नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यात स्थापन केलेल्या कासवाविषयी अद्भुत अशी माहिती पाहणार आहोत. आपण कासव पाण्यात किंवा तांदळात स्थापन करतो, पण कासव तांदळात किंवा पाण्यात स्थापन न करता या वस्तूमध्ये स्थापन करा. घरात पैसा धनधान्य कधीच कमी पडणार नाही. असे स्थापन केलेले कासव पैशाला खेचून आणते, लक्ष्मीला खेचून आणते. कासव कसा स्थिर प्राणी आहे, तसेच आपल्या घरातील लक्ष्मीला म्हणजे पैशाला तो स्थिर करेल. यामुळे हा उपाय नक्की करून बघा. कासव कोणत्या वस्तूमध्ये स्थापन करायचं आहे हे जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. समुद्र मंथनाच्या वेळी स्थिरता यावी म्हणून भगवान विष्णूने कासवाचे रूप धारण केले व आपल्या कवचावर मदिरांचल पर्वताचा भार घेतला. यामुळे समुद्र मंथनाला स्थिरता आली व सर्व समस्येचा अंत झाला. यामुळे शास्त्रात असे सांगितलेले आहे की घरात शांतता, स्थिरता व आर्थिक सुबत्ता यावी म्हणून kasav sthapana करावा. जो व्यक्ती घरात kasav sthapana करतो त्यांच्यावर श्रीहरीचा आशीर्वाद मिळतो, कारण जिथे श्रीहरीचा वास असतो तिथे लक्ष्मी माता येणारच, हे समीकरण आहे. आपण घरामध्ये कासव तर आणलेला आहे, पण आपल्या घरामध्ये कासव कशा प्रकारे स्थापन करत आहोत हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. घरात कासव तर स्थापन केला आहे, जर योग्य पद्धतीने kasav sthapana केलेला असेल तर लाभ मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी, कासव हा शांत व खूप वर्ष जगणारा प्राणी आहे. त्याच्याकडे पाहून आपल्यामध्ये सुद्धा शांत व सहनशीलतेची भावना येते. तर मंडळी, आपण कासव दोन प्रकारे स्थापन करतो, एक तांदळात व दुसरे पाण्यात. पण कोणते कासव पाण्यात ठेवावे व कोणते तांदळात याचे ज्ञान असणे गरजेचे असते. ज्या कासवावर अशा प्रकारे आकडे म्हणजे लक्ष्मी यंत्र असेल असे कासव आपण तांदळात स्थापन करतो. ज्या कासवाच्या खाली आकडे नसतात असा कासव आपण पाण्यात ठेवतो. हे सहसा सर्वांनाच माहीत आहे. पण धनधान्य सुख समृद्धी टिकून राहावी म्हणून devaryat kasav अशा प्रकारेच स्थापन करावा. जर तुमच्याकडे कासवाचे मुख उघडे असेल तर त्यामध्ये तुम्ही पाच रुपयेचा सिक्का ठेवला पाहिजे व प्लेटमध्ये सुद्धा चिल्लर पैसे ठेवावे. त्यात कवड्या व गोमती चक्र सुद्धा ठेवावे. व अशा प्रकारे जर तुम्ही kasav sthapana केलात तर तुम्हाला जाणवेल पैशासंबंधीच्या अडचणी कमी झालेल्या असतील. तर मंडळी, कासव हे विष्णूचे रूप आहे. माता लक्ष्मी श्रीहरीशिवाय एकही क्षण राहत नाहीत. कासव पैशात ठेवणे म्हणजे लक्ष्मीसोबत ठेवणे होय, कारण पैसे हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. घरामध्ये पैशाच्या कसल्याही अडचणी असोत, तर कासव अशाच प्रकारे तुम्ही स्थापन करा, यामुळे तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. जर तुमच्याकडील कासवाचे मुख उघडे असेल तर त्यात तुम्ही पाच रुपयाचा शिक्का ठेवा व प्लेटमध्ये सुद्धा चिल्लर पैसे ठेवावे, त्यात कवड्या व गोमती चक्र सुद्धा ठेवावे. अशा प्रकारे जर तुम्ही कासव स्थापन केलात तर तुम्हाला जाणवेल घरामध्ये पैशासंबंधीच्या अडचणी कमी झालेल्या आहेत. तर मंडळी, कासव हे विष्णूचे रूप आहे. माता लक्ष्मी श्रीहरीशिवाय एकही क्षण त्यांच्याशिवाय राहत नाहीत. कासव पैशात ठेवणे म्हणजे लक्ष्मी सोबत ठेवणे होय, कारण पैसे हे लक्ष्मीचेच प्रतीक आहेत. कवडी व गोमती चक्र हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. श्रीहरी, लक्ष्मी, कवडी व गोमती चक्र यांच्या संगमाने एक शुभ व सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जेचा वलय निर्माण होईल व घरामधील धनासंबंधीच्या सर्व अडचणी दूर होतील व घरात धन टिकू लागेल, घरात पैसे स्थिर होतील. तर मंडळी, आपण कासव पाण्यात ठेवतो किंवा तांदळात ठेवतो. जर तुम्ही अशा प्रकारे पैसे, गोमती चक्र यामध्ये तुम्ही कासव स्थापन केलात तर हा एक शुभ योग निर्माण होतो. यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतील. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. घरात पैशाच्या कसल्याही अडचणी असतील तर कासव अशाच प्रकारे आपण स्थापन करावा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.